श्री नारायण जय नारायण जय जय नारायण नारायण. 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 अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
कला ही काहीतरी सुतारकाम अमुक ते माणसाच्या अंगामध्ये असेल तर तो जिवंत राहील अशी परिस्थिती. तर ते चांगले कलाकार होते, चांगले सुतार होते. आणि काहीतरी सतत नाविन्यपूर्ण काहीतरी सतत शोध लावत जाणं हा विषय सर्व त्यांच्यामध्ये तो जोपासलेला होता. त्यावेळी अजून फोरमध्ये म्हणजे माझ्या आजोबाचं नाव फोर आहे, असं चारी बाजूला डोंगर आहेत आणि म्हणजे खोरं म्हणतात ना तसं ते फोर. तर मग ती जी आता लोक आहेत साधारणतः पंच्याऐंशी नव्वद वर्षाची, तर ती सांगतात की म्हणजे आजोबा काय काय काळामध्ये होते आणि मग ते काय काय तसे शोध लावायचे. तर हा जो देवारा आहे हा देवारा त्यांनी त्यांच्या हाताने बनवला. आणि पुण्याला एक सरदारजी होते नारायणपेठेमध्ये, त्यांचं त्यावेळेला ते लाकडाचं फर्निचर बिर्निचर त्याला बनायचं. ही गोष्ट साधारण एकोणीसशे पस्तीस ते चोपन्नच्या कालावधीमधली, त्या एकोणीस वर्षामध्ये त्यांचे फार कमी कालावधीमध्ये त्यांचं निधन झालं. तर मग तो देवारा बनवत असताना आई किस्सा सांगायची, देवारा हा जो आहे हा पूर्ण देवारा त्यांनी आजोबांनी बनवला. कारण गावामध्ये जे पांडुरंगाचं देऊळ होतं विठ्ठल रुक्मिणीचं, तर ते जुनी जे काही समजा मंदिरं असायची गावामध्ये दगड मातीची, तर मग त्यामध्ये मग विठ्ठलाची मूर्ती त्या ह्याच्यामध्ये होती, त्या लाकडाचा तो जो सिंहासन दिसतो मखर दिसतो त्यामध्ये ती मूर्ती होती. आणि ती मूर्ती त्यामध्ये असताना माझी आजी, आईची आई, जिथे साधारणतः एक आठ एक वर्षापूर्वी तिचं निधन झालं. सुदैवाने मी नंतरच्या कालावधी तिला इथे घेऊन आलो होतो. म्हणजे मी मला जेवढं जमेल जेवढे संस्कार आहेत तसं मी ते जोपासण्याचा प्रयत्न केला. पण जेव्हा ते मंदिराचं नूतनीकरण सुरू झालं, त्या मंदिराला जे काही समजा साठ सत्तर वर्ष झाली, त्याच्यानंतर विशाल मी भोसलेवाडीमध्ये आलेलो.
हो हो आहेत ना, सोबतच आहे, आहेत सोबत. हो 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 हो. नाही निघेल मी आता पाच मिनिटात, भुलेश्वरला गेलो मोठे. हो हो ठीक आहे. तर मग तो मंदिरात त्याने ते हे केलं, विठ्ठल मूर्ती बसली होती काही वर्ष, त्यात जवळजवळ साठ सत्तर वर्षाचे सर्व विषय सुरू होता, सत्तर वर्ष जास्तच असेल. काळाच्या ओघामध्ये गावातल्या लोकांनी ठरवलं की आता मंदिर नवीन बनवायचं.
हम्म.
आता नवीन मंदिर बनवायचं तर मग हा जुना जो काही लाकडी देवारा आहे तो त्याला मग थोडा आता सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये स्वाभाविक आहे बऱ्यापैकी तो निखळला होता, डॅमेज झाला होता, त्याचे जॉईंट सुटले होते. आता त्याला काय फेविकॉल बिविकॉल नावाचा प्रकार नव्हता, त्या लाकडाच्या गिट्टी मारून ते जॉईंट वगैरे बसवायचे. मग त्यांनी तो देवारा हा चौधरींचा, आजोळचं नाव चौधरी, तर मग ते आमच्या आजोळच्या माझ्या त्या दारामध्ये आणून त्यांनी ते बाबा तुमच्याकडून आलेली वस्तू होती ती तुमच्या स्वाधीन.
हम्म.
तर आणि मग ते मंदिर मंदिर छान झालं, अतिशय सुंदर झालं, मार्बल बिर्बलचं मंदिर झालं, त्याला मार्बलचे देवारे वगैरे आले. तोपर्यंत ते आमचं आतमधलं घर झालं होतं. मग नंतर माई म्हणाले आणखी थोडी जागा नाते वाढायला लागले, कारण सूर्यसुंदरांचं सवय त्या आमच्या वाडीमधले किंवा माझे बरेचसे नातेवाईक मुंबईमध्ये आले ना, तर ह्यांचा कटाक्ष होता की पुरुष घरामध्ये तीन दिवस थांबेल,
हम्म. कुठे?
घरामध्ये कोणी आलेला पुरुष रेफरन्सने आलेला कोणी पुरुष घरामध्ये तीन दिवस थांबेल, महिला असेल तर पंधरा दिवस थांबेल.
हां.
तीन दिवस त्यांनी निश्चिंत राहावं, त्याचं खाणं पिणं होतं. तीन दिवसानंतर त्यांनी त्याच्या जॉबची शोधायला सुरुवात करावी. आणि महिला असेल त्यांनी पंधरा दिवस आपल्या घरात समजून राहावं, पण पंधरा दिवसांना त्या महिलेने काहीतरी कामधंदा सुरू करावा. आणि आता जर विचार केला तर आमच्या घरी आता तुम्ही गणपतीला आला होता, तर मग भोसलेवाडी किंवा माझा आजोळ खोर किंवा आमचे नातेवाईक यांना मुंबईला एक साधन काय होतं तर सुमनी भाऊ. बरं तिथे आम्ही राहायचो ते दहा बाय दहाच्या पत्रे कोपऱ्यात राहायचो, तरी सुद्धा यांचं मन फार मोठं. तर पुरुष मंडळी जेवायला घरात तीनदा आंघोळीला, सकाळी आंघोळीला, नाश्त्याला आणि दुपारच्या रात्री जेवणाबद्दल घरात येते. बाकी मग त्यांनी आपलं अंथरूण घ्यायचं आणि जांभोरी मैदानाला झोपायला जायचं. महिला असतील तर घरामध्ये राहतील असा विषय. तर त्यामुळे तो नातेवाईक मित्रपरिवार सुद्धा फार मोठ्या प्रमाणात जमा झाला होता. आणि ते सर्व होत असताना ते मंदिराचं जर काम झालं, ही जागा कमी पडायला लागली, लोक यायला लागली, की सुमननी भाऊनी तिच्या गावी येत असतात, जवळपासचे सगळे नातेवाईक यायला लागले. मग जेव्हा हे पूर्ण करायचं ठरलं तर मग ती म्हणाली मला एवढा हॉल पाहिजे, ठीक आहे, अमुक पाहिजे तुमचं सर्व ठीक आहे. देवारा मग मी सात रस्त्याला जे मार्बलचे देवारे बनवतात ना, तिथे मी घरासाठी साजेस असा देवारा मोठा एक्सप्रेस असं मी त्या शोधामध्ये होतो. आणि माझ्या गावी जे उरूस होता जत्रा, तर मी त्याला आवर्जून जातो. माझ्या आजीला मी प्रॉमिस केलं होतं की मी जोपर्यंत आहे मी तोपर्यंत येत आहे. तर मी त्या गेलो तर माझ्या दारामध्ये देवारा असा ठेवलेला होता. पण माझी म्हणजे काय आजीला देवार आहे, पांडुरंगाला अगोदर दिला होता ना, आता नवीन मंदिर झालं तर इथे, तर आता याचं काय करायचं आम्ही.
तर म्हणून बघू काय करायचं असं एकदम बोलशील काय करायचं, एवढा मोठा देवारा आहे काय करणार, कळलं तर काय ते बघू. तर तसंच मग ते वर्ष दोन वर्ष तसा तो पडून होता. जेव्हा घराचा विषय सुरू झाला आणि मी मला काही क्लिप आलेला यार आपल्या आजोबांनी बनवलेला देवारा, मग काय करायचं, तर मी त्याला आता मग चारशे सातचा टेम्पो बुक करून त्याला मुंबईला घेऊन आलो. मुंबईला माहीमला जे मुस्लिम कारागीर आहे ना, जे सर्व ते मंदिराचं काम करतात, तिथे घेऊन आलो. त्याने तो पूर्ण देवारा ओपन केला. या त्याने तो देवारा ओपन केला पूर्ण.
अच्छा अच्छा.
हां, त्याला ते मूर्ती आतमध्ये होती ना त्याला त्याला त्याचा तो रुंदी ती समजू शकत होतो. ते त्याला त्याने नाना वेळेला त्यांनी सोन्याचे प्लेटिंग करून दिलं त्याला. आणि ते सर्व पाहिल्यानंतर सर्वात जास्त सुखावली ती माझी आजी. तर माझ्या आजोबांचा देवारा गेला होता आणि तो प्रश्न होता काय करायचं त्याचं. तर तो देवारा इतका छान झाल्यानंतर परत त्याची मी काय म्हणजे त्या गावी परत घेऊन गेलो मी पूजेसाठी, की ज्या मंदिरातून तो मी घेऊन गेलो आहे तर त्या पांडुरंगाच्या आणि त्या गावातल्या ग्रामस्थांचे आशीर्वाद लाभावे म्हणून गावी जेव्हा मी परत घेऊन गेलो तर मग ग्रामस्थांची मीटिंग बसली. अविदासा मला अशी मला देवाला नेऊ नको, आमची चूक झाली, आम्ही आमच्या लक्षात आलं की याचं अचानक होऊ शकतं. म्हणजे ठीक आहे, परत अर्पण करतो. बरं ठीक, मग सगळे खुश झाले आणि ठीक आहे, परत मंदिराला देवारा मिळाला. मग नंतर दोन दिवसांनी परत तेच मला, अरे तो एवढा मुंबईला घेऊन गेला, त्याने त्याच्यात एवढा खर्च केला, कळलं, एवढं त्यांनी सर्व केलं आणि आपल्याला आपला मोह आवरला नाही आणि त्यांनी आपण त्याला बोललो बोला की नाही ठीक आहे, परत ती पांडुरंगाच्या चरणांनी ते समजायचं असेल तर बाकी समजायचं. मग दोन दिवसांनी मला परत त्यांचा निरोप आला, त्यांची चूक झाली, कळलं, आम्हाला ते पाहिल्यानंतर आम्हाला ते आम्हाला मोह आवरला नाही, कळलं, पण ते मेंटेन करणं आम्हाला जमणार नाही, तर त्यामुळे तू ज्या कामासाठी तुला वापरायचं त्या कामासाठी घेऊन गेला. मग तो घेऊन आलो इथे, तोपर्यंत ते सर्व आमचं काम बिम सर्व झालं होतं घराचं, कळलं. आणि आम्हाला वाटतं सर्व आतमध्ये यायचं, म्हणजे मेजरमेंट घेण्यात त्याला विसरून गेलो. देवाला काय आत यायला तयार नाही, म्हणजे भिंत तोडून त्याला आत घेतला. ही पाठीमागची भिंत दिसते ना, ती तोडून त्याला आतमध्ये घेतला मग.
हो, रुम आहे, चार फूट रूम आहे.
हो, पण ते समाधानाची बाब आहे. आजोबांनी काय ती आणि अविदादा थोडं काय तुमची माफी मागतो, तुमची अंधश्रद्धा पसरवत नाही, परंतु हे जे काही गोष्टी घरामध्ये आल्यानंतर वापरत आल्यानंतर त्याच्यासोबत जे पूर्वजांचे आशीर्वाद आले, तर त्यांची पुण्यासोबत आली आणि माझी जी काय ग्रोथ आहे ना ती जी झपाट्याने झाली, तर म्हणजे पुढच्या तीस चाळीस वर्षामध्ये मी कठोर परिश्रम करून सुद्धा जेवढं मला यश मिळू शकलं नव्हतं तेवढं यश ते मला त्या कालावधीमध्ये ती शेगावची पदयात्रा आणि एका गोष्टी झाल्यानंतर जे धडपड धडपड मला ते सापशिडीमध्ये शिड्या लागाव्यात आणि एखादी आपली सोंटी धडधड वरती जावी, तसं आयुष्यात मी घेतलेला अनुभव आहे.
एक श्रद्धा आणि विश्वास नेतो, फक्त तो नंतर तो टिकवणं आपल्या हातात,
हो हां, टिकवणं आपल्या हातात आहे. खरं आहे, खरं टिकवणं आपल्या हातात आहे.
तो टिकून ठेवायचा,
सत्य आहे, तेवढंच झालं.
मूळ विसरायचं नाही.
मूळ विसरायचं नाही. त्या थोडंसं दोन मिनिट वरती जाऊ. इस्रायल टाईपची ती शेती करायच्या डोक्यात त्यांचे विचार असायचे, इस्रायली शेती. तिथून पुढे आपला तो मळा सुरू होतोय. त्यांनी नंतरच्या कालावधीमध्ये म्हणजे थोडासा तरुणाचा थोडा मानसिक त्रास आहे, म्हणजे आठवण मी काढत नाही, पण इथून ज्याला ते डिसेंबर दोन हजार वीसमध्ये जे मुंबईला काही कामानिमित्ताने म्हणजे मी म्हणालो आता थोडं राहू आपण, कोरोनामध्ये भेटू शकलो नव्हतो, तर जेव्हा मुंबईला आले होते त्याच्या आधी त्यांनी ते पेरूची झाडं लावली होती, हैदराबादचे पेरू होते, ते झाडात आहे थोडंफार त्याला मग पाणी घातलं जातं, मग त्याचा विशेष काय नाही. त्यात मी आणखीन थोडंसं बघत चालू होती. हा वेगळाच रूप केला होता, Sakhare तापायचे. हा प्रकार अख्ख्या हिंदुस्थानात पहिल्यांदाच तुम्हाला दिसतील. याचे काहीतरी वेगळ्या व्हेंटिलेशनसाठी विषय केला. आता मध्ये ती माकडं आली होती, त्या माकडाने ते तोडले आहे, तिथे माकडांचे विचार भरपूर आहेत. आणि आता आपण जिथे उभे आहोत तिथं तो दरवाजा लावला होता प्लॅनिंगचा, तिथून हरणांचा टळप आला, प्रचंड हरणं इथे भरपूर आहेत, आणि तो हरणाचा टळप इथे अडकला, त्यांना बाहेर पडायला काही सोर्स नव्हता, आणि ते जाळावे असल्यामुळे बिथरले ते. मग ते तसे ते उड्या बिड्या मारायला लागले. सुमन आतमध्ये होती, कसला आवाज येतो पडापडीचा कळल्यानंतर ती तिने फोन केला की अरविंद वीस पंचवीस तीस चाळीस पन्नास एक हरणं आहेत अडकले तिथे तर असा विषय. ती पाणी टाकीवर आहे, खाली ती विहीर जी दाखवली ना त्या विहिरीतून पाणी इथे येतं. हो, त्याला मोटर घेतलेली त्याला ते पाणी इथे जे आणलं जातं. इथून मग आम्हाला नाही आजूबाजूच्या पाच सहा घरांना ते पाणी होतं. शिवाय तिथे ती ग्रामपंचायतीची टाकी पाणी दिसते, हां, तिचं पाणी वरच्या टाकीला पोहोचतं. सौर ऊर्जेवर सर हा विषय लावून घेतला होता गरम पाण्यासाठी वगैरे.
श्री नारायण जय नारायण जय जय नारायण नारायण. श्री नारायण जय नारायण जय जय नारायण नारायण. श्री नारायण जय नारायण जय जय नारायण नारायण. श्री नारायण जय नारायण जय जय नारायण नारायण.
आता ह्या
श्री नारायण जय नारायण जय जय नारायण नारायण. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.